लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भाई म्हणून फिरतो म्हणून एकानं चाकू हल्ला करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत गंभीर जखमी केल्याचा धक्कादायक प्रकार सिडकोतील दत्त चौक या ठिकाणी घडलेला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की अमोल भालेराव यानं दिलेल्या तक्रारीनुसार तो मित्रासोबत दत्त चौकातील रिक्षा स्टँडवर उभा होता. संशयित गणेश बोडके हा मद्यप्राशन करून त्या ठिकाणी आला. त्याने आवाज देत, ए अमल्या लय भाई म्हणून फिरतो का, आज तुझा गेमच करतो असं बोलून खिशातून चाकू काढून थेट अमोल याच्या मानेवर हल्ला केला. तसेच त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. यात अमोल भालेराव हा गंभीररित्या जखमी झालेला आहे. दरम्यान संशयिताच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.